आणि एक मात्र नक्की जरी दुर्दैवाने सिंधुदुर्ग रत्नापा रत्नागिरी ते कोकणपासून आपली शिवसेना किंवा इंडिया आघाडी विजय होऊ शकली नाही सुदैवाने भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे बाळ्यामा आले निवडून पण तरीसुद्धा कोकण हा आपला परिवार आहे या परिवारामधून आपल्याला संपवण्याचं कोणी जरी डरकाळ फोडत असतील तर ह्या कोल्हेकोळीला भीक घालण्याची गरज नाही कालच निवडून आलेले आणि मोदी साहेबांनी पुन्हा उभं न केलं ते नाराज राणे आले आणि कालच्या सभेमध्ये अपेक्षा अशी होती की निवडून आलेला खासदार आपल्या जिल्ह्यावासियांना नेमकं काय हवं आहे त्याच्या अनुषंगाने काहीतरी भाष्य करेल आंबा कायदारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल काजू उत्पादकांना न्याय देण्यासाठी भा भाष्य करेल मच्छीमारांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल भात उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी भाष्य करेल यात कोणतंही भाष्य त्यांनी केलं नाही पण त्यांना खरी जी काय आता त्यांच्या मनामध्ये आसुरी इच्छा आहे त्या रिफायनरीची रिफायनरी मी करणारच सी वर्ल्ड मी करणारच म्हणजे जी काही जागा घेतलेली आहे त्या जागेसाठी यांचा जीव तडमडतोय आणि म्हणून मी त्याला सांगू इच्छितो तुम्हाला रिफायनरी पेक्षा रिफायनरी करून आज संपूर्ण गिरि रामेश्वर राजापूर उद्ध्वस्त करण्याचं तर कपट कारस्थान तुम्ही आखत असाल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही कोकण वाशिया तुम्हाला पुरून उरू हेच या ठिकाणी सांगू इच्छितो आज शिवसेना संपवण्याची डरकाळी त्यांनी पेंडूकची भेडूक पेडूक जसा ओरडतो तसा ओरडायचा प्रयत्न केला काय म्हणे शिवसेना संपवणारी अवलाद ही जन्माला यायची आहे नारायण आणि तुमची तर अवकाश नाही तेवढी ठीक आहे ही निवडणूक तुम्ही मेरिट वर जिंकलेला नाहीये कार्यावर नाही आहे तर पैशाचा पाऊस पा। पाडून जे तुम्ही काय थोडं बहुत मताधिक्य मिळवलेलं आहे ना राखिक सुखामध्ये जगा आनंदामध्ये पण शिवसेना संपवण्याचा जर तुम्ही कुठे घोषणा करत असाल तर ह्याच कोकणामध्ये पुनशे एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा इंडिया आघाडीचा भगवा झेंडा फडकवण्याचा आहे एक जबरदस्त ताकद आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आहे हे सांगण्यासाठी म्हणून इथे मी आलेलो आहे आणि म्हणून बाबा एक पराभव झाला म्हणजे आपलं सगळं राजकीय प्रवास संपला असं कोणी म्हणायचं नाही माझा माझे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आमच्या इंडिया आघाडीचे नेते शरद पवार साहेब राहुल गांधी साहेब यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे तुमचा असला पाहिजे विनायकरावचं राजकीय पुनर्वसन ते कधी करू शकतात पण विनायकरावचं राजकीय पुनर्वसन करणं म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन झालं असं मांडणाऱ्यापैकी मी नाही आहे तर कार्यकर्त्यांना भविष्यातल्या राजकारणामध्ये उभं करण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीने एकजुटीने उभं राहणं गटात राजकारण संपवणं आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान राखणं हे माझं कर्तव्य असल्यामुळे आज मी या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून बाहेर पडलेलो आहे माझ्याबरोबर खास करून आमचे योगायोगाने चिपळूणचे बाळा कदम आलेले आहेत इथे मुद्दाम सिंधुदुर्ग बघायला त्यानंतर आमचे संतोष थेराडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आलेले आहेत आमच्या या लोकसभा संतोष थेराडे आमचे संगमेश्वरचे आहेत आणि या लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आमचे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजू महाडिक साहेब आलेले आहेत आमचे रवींद्र डोळस आलेले आहेत जिल्हा समन्वय खास करून सिंधुदुर्ग जिल्हा हा विकला जाऊ शकत नाही पण तो ठीक आहे काही जरी झालं ना तर पराभव झाला पण पराभवाने खचून न जाता आणि पराभवाचा खापर केवळ आणि केवळ पैशावर न फोडता आपण कुठे कमी पडलो त्याचा अभ्यास करून त्याच मनन चिंतन करून ही चूक पुन्हा एकदा होणार नाही यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे याची दक्षता घेण्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याने जे मतदानाचा आकडेवारी असेल त्याच्यावर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे शिवसेनेचे दोन्ही तालुका प्रमुख इतर पदाधिकारी आनंद मी सूचना करेन इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने एकत्रित करण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून मतमोजणीचे आकडे टक्केवारी आकडे समोर घ्या आणि कोणत्या गावामध्ये आणि कोणता कमी पडलो त्याचा तुम्ही अभ्यास करा <coughs> परंतु ज्या ज्या गावाने मताधिक्य दिलेलं आहे त्यामध्ये आमच्या फरीत काजी असेल आमचा कोंबुर्ल्याचे आमचे सरपंच साधिक साधिक असेल हे सगळ्या समाजाला म्हणजे धालवली असेल नवानगर असेल ठाकूरवाडी असेल पोंबुर्ली असेल मालपे असेल इथल्या सगळ्या मतदारांना खरोखरच मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे की त्यांनी जे त्या भागातल्या मुस्लिम मतदारांनी जे मतदान केलं आहे ना त्या भारत मातेचं संविधानाचं रक्षण करण्यासाठी मतदान केलं दुर्दैवाने आपण बेफिकीर राहिलो म्हणून चोरांचा शिरकाव आपल्या घरामध्ये झाला भविष्यामध्ये हा होऊ देऊ नये म्हणून आमचे नंदूशेठ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे योग्य ती खबरदारी घेणं ही आपली गरज आहे आणि या ठिकाणी एकच सांगतो जरी खासदार आता नसलो तरी कार्यकर्ता माझ्यातला मेलेला नाही आहे अजिबात नाही त्यामुळे आंबा प्रश्न त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न जांबा दगडाचे प्रश्न तुमच्यावर ज्यांनी संकट आणलेलं आहे सिडको प्राधिकरणाचं तो प्रश्न रिफायनरीचा प्रश्न या सगळ्या प्रश्नावर विनायकराव सेट आघाडीचे सर्व पदाधिकारी या सर्व ग्रामस्थांच्या बाजूने एकजुटीने खंबीरपणे उभे राहतील आणि आपल्या प्रश्नाला चालना देतील हा विश्वास या ठिकाणी देतोय